अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, परब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करावी हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो लोक, लाखो भाविक करत आहेत. परंतु आजही असंख्य भाविकांना स्वामी महाराजांची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठीच आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरी करावी. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी त्यांची पूजा करावी लागते, त्यांना रोज आरती नैवेद्य द्यावा लागतो इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे. आपले जीवनमान हे खूप धकाधकीचे झाले आहे. त्यामुळे स्वामी महाराज हे भक्त वात्सल्य आणि भक्तभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही स्वामी अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी आणि जशी जमेल तशी स्वामींची पूजा अगदी भक्ती व श्रद्धेने करावी. स्वामी भक्त हो, आता स्वामींची पूजा कशी करावी ते आता मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा जर असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यावे. त्यानंतर अष्टगंध लावावा. उपलब्ध असतील ती पुष्पे म्हणजेच फुले स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्रे स्वामींना व्हावीत. नंतर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवला तरी चालेल. एखाद्या वेळी शक्य नसेल तर खडी साखर, शेंगदाणे, पेढे, फरसाणा ठेवले तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना आपण अर्पण करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याच्या बाबतीतसुद्धा महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांनीच निर्मिती केल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा तुम्ही हे मनातून काढून टाका. तेव्हा अभक्ष मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थ स्वामींना नैवेद्य म्हणून चालतो. रोज सकाळी उठल्यावर स्वामीनामाचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व घराबाहेरून आत आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन करा.
हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा, आचरण शुद्ध ठेवा, प्राणीमात्रांबद्दल दया असू द्या, कुणाबद्दलही द्वेष मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव मनामध्ये राहू द्या. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तर त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींना अंतःकरणापासून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामीचे ध्यास धरणे हे खूप महत्त्वाचे आहे. आता स्वामींना नैवेद्य दाखवताना काय करायचे आहे ते पुढीलप्रमाणे सांगत आहे. एका ताटात भाजी, भाकरी, पोळी, भात, पापड, गोड पदार्थ यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने म्हणजे तांब्यातील पाण्यात आपले उजव्या हाताची मधली दोन बोटे बुडवून घेऊन एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर ते ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्याभर पाणी ठेवावे. ताटातील पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्रे टाकावीत. दिवा, धूप व अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडावे व तीन वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र म्हणता येत नसेल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावरून फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून मनोभावे नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवून नैवेद्य दाखवल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या घरामध्ये जी आपण भाजी केली असते त्या भाजीत भाजी आणि भाकरीमध्ये भाकर मिसळावी, जेणेकरून घरामध्ये कायम अन्नपूर्णेचा वास राहील. तर भक्त हो, वरीलप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करून घ्यावी. यासोबतच रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक तीन सात अध्यायाचे वाचन करावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी स्वामी भक्त स्वामींची नित्यसेवा करतो त्यांचे संपूर्ण जीवनाचा योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिले आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे. श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच स्वामी भक्तांच्या मनातील शंका आज दूर झाल्या असतील अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. तुम्ही जर खरंच स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र नक्की करा. धन्यवाद.